बस म्हटलं तर बसतो तो, काँग्रेसचा असतो, पण मग जनतेचा आमदार कुठे आहे?
आमदार यासाठी निवडला पाहिजे की जो कर जनता देते आणि त्या करातून जो निधी मिळतो तो निधी आमच्या जनतेच्या सोयी सुविधांसाठी वापरला गेला पाहिजे. पण आतापर्यंत जे आमदार आहेत तो निधीविषयी जनतेला माहिती देत नाहीत, फक्त खोटं बोलतात. मी तीनशे कोटी आणले, तीनशे कोटी आणले, पण तीनशे कोटीचे रस्ते बनवले का? म्हणजे याचा अर्थ आमदार खोटे बोलतात, भ्रष्टाचार करतात. अनेक ठिकाणी रस्ते चाळीस फुटाचा वर्क ऑर्डर दिला आणि फक्त वीस फुटाचे बनवले, साठ फुटाचे वर्क ऑर्डर दिला आणि रस्ते फक्त चाळीस तीस फुटाचे बनवले. आणि म्हणून आमचे आमदार लोकांना मूर्ख बनवत आहे. मी त्यांना लेखी पत्र दिलं, टीव्हीद्वारा दिलं, पोलीस स्टेशनला पण दिलं, डीपीडीसीलाही दिलं की आमदार साहेब तुम्ही तीनशे कोटी आणले तर तीनशे कोटीचे रस्ते गटारी काय काय काम केलं ते आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपात द्या, तुम्ही व्हायरल करा, तुम्ही पेपरमध्ये द्या, असं आमची विनंती होती. माझा मुद्दा जनतेच्या सोयी सुविधा, ज्यासाठी जनता सरकारला कर देते. म्हणजे आम्ही जीएसटी देतो तो आम्ही नरेंद्र मोदीला सप्रेम भेट देत नाही. आम्ही जो काही इथला स्टॅम्प भरतो तो काही मुख्यमंत्री शिंदेला सप्रेम भेट देत नाही. हा सगळा पैसा आमच्यासाठी वापरला पाहिजे आणि असं होत नाही. आणि हा पैसा ही मंडळी परस्पर चोऱ्या करते. म्हणून मी या ठिकाणी जळगाव शहरामध्ये उमेदवारी केलेली आहे. त्याचं कारण जळगाव शहरातील लोक सुज्ञ आहेत, अभिजात आहेत. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, व्यापारी, उद्योजक असे तीन लाख लोक आहेत. या लोकांना मी चहा पाजत नाही, या लोकांना मी जेवण देत नाही, या लोकांना मी दारू पाजत नाही आणि मताचा पैसेही देत नाही, तरी ते लोक माझ्यावर प्रेम करतात, तरी ते लोक माझ्यावर प्रेम करतात आणि ते सांगतात शिवराम पाटील या वेळेला बुद्धिमान, उच्च शिक्षित, ज्ञानी, प्रामाणिक माणूस उमेदवार जर असेल तर आम्ही घरातून तुम्हाला मतदान करायला आमच्या वाहनाने जाऊ. मला समर्थन देणारी माणसं आहेत, भाजपमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत, शिवसेनेमध्ये सुद्धा आहेत. त्याचं कारण त्यांना केव्हा तरी वाटतं एकदा जळगाव शहराला प्रामाणिक माणूस, विद्वान, बुद्धिमान माणूस, ज्ञानी, उच्च शिक्षित माणूस निवडून आला पाहिजे. आणि भ्रष्टाचार करण्यासाठी पोलीस आणि कोर्ट आणि बंदुकीची गरज नाही. जे काल काय घडलं, पैसा कुठे कुठे वितरित होत आहे ते जर जनतेला माहीत केलं, माझी जनता जबाब विचारेल, हा रस्ता एवढाच का, हा रस्ता पूर्ण का नाही? म्हणून माझी जळगावची जी उमेदवारी आहे त्यासाठीच आहे जळगावमधील भ्रष्टाचार बंद करणे, आणि ती सहज शक्य आहे, सहज शक्य आहे, काहीच कठीण नाही असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण आहे आज आम्हाला एक लोकांना सवय झाली आहे, जो कोणी आम्हाला हजार पाचशे देईल, दारू मटण देईल, त्याच्याबरोबर हाया मोठी गर्दी होत असते. ते चुकीचं आहे. मी कोणालाही असं देत नाही. ज्याला व्हॉलंटरी यायचं असेल, ज्याची इच्छा असेल, जस्ट लाईक that. मला जे भेटायला आले, मी तुमच्यावर कोणताही उपकार केलेला नाही, पण बाय हार्ट तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचले, अशी माणसं माझ्यापर्यंत पोहोचतील अशी मला अपेक्षा आहे.
अण्णा, मी जळगाव शहरातून विधानसभा उमेदवारी केलेली आहे. मी सायन्स ग्रॅज्युएट माणूस आहे, भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यासक आहे, मी राजनीतीशास्त्राचा अभ्यासक आहे, मी I P C C R P C कायद्याचा अभ्यासक आहे आणि मला माहिती आहे की आमचा कर वसूल होतो आणि तो कसा परत येतो निधीच्या मार्गातून. आणि म्हणून मी प्रत्येक डीपीडीसी जिल्हा नियोजन समितीमध्ये काल कुठे कुठे अलॉटमेंट झालं, कुठे कुठे प्रस्ताव आले आमदारांचे आणि खासदारांचे आणि मनोनीत सदस्यांचे, ते मी उद्या सगळ्या पेपरला जाहीर करणार. म्हणजे जेणेकरून तुमचा पैसा कुठे खर्च होणार, तुमच्या अंगणाचा रस्ता किती फूट चौडा राहील, किती फूट लांब राहील, सिमेंटचं राहील की डांबरचं राहील, अशी आम्ही माहिती देणार. तुमचं काय म्हणणं आहे याबाबत? बरोबर की नाही? म्हणजे जर तुमच्या घराचं पट्टी घरपट्टी आहे, तुम्हाला असा हिशोब लावला जातो सहा हजार या ते ढमोक, मग आमचा जो पैसा येतो तो पण दिला पाहिजे, या रस्त्याला एवढा, त्या रस्त्याला एवढा, त्या रस्त्याला.